तर मुंबई पोलिसांनी मनोज जरांगे यांना नोटीस पाठवलेली आहे आणि आझाद मैदान हे लवकरात लवकर रिकामं करावं अशा सूचना देण्यात आलेल्या आहे. मराठा नेते आपण पाहतो या ठिकाणी जी पोलिसांकडून नोटीस पाठवण्यात आलेली होती ती नोटीस वाचली जाते. या ठिकाणी पोलीस देखील उपस्थित आहेत, त्यांच्यासोबत मराठा नेत्यांकडून चर्चा देखील केली जाते. आणि या संदर्भात बोलूयात, आमचे प्रतिनिधी विशाल करोळे आपल्यासोबत आहेत. विशाल, सध्याची आपण दृश्य पाहतोय, मराठा नेते आहेत, तर पोलिसांसोबत चर्चा सुरू आहे. मुंबई पोलिसांनी दिलेली नोटीस देखील या मराठा नेत्यांच्या हातामध्ये दिसतीये. विशाल, दृश्य आपण पाहतोय आझाद मैदानामधली दृश्य, पोलीस या ठिकाणी आलेले आहेत, मराठा नेते देखील आहेत. मुंबई पोलिसांनी दिलेली नोटीस देखील त्यांच्या हातामध्ये, नेमकं काय घडतंय?
मुंबई पोलिसांनी एक नोटीस दिली आहे Virendra Pawar यांच्यासाठी, जे इथले मराठा मोर्चाचे आयोजक आहेत. नियमांचं उल्लंघन झाल्याचा ठपका ठेवण्यात आलेला आहे. काल कोर्टाने सुद्धा या सगळ्याबाबत ताशेरे ओढले होते आणि या सगळ्यानंतर आता मुंबई पोलीस या ठिकाणी आलेले आहे आणि नियमांचा भंग केल्याप्रकरणी एक नोटीस बजावत असल्याचं चित्र आपल्याला दिसतंय. इथले जे संयोजक आहेत Virendra Pawar, त्यांनाही नोटीस देण्यात आलेली आहे. त्यांनी ही नोटीस स्वीकारलेली आहे, त्यावर सह्या केलेल्या आहे आणि आता पोलिसांसोबत त्यांच्या चर्चा सुरू आहे. आपण बघितले की काल कोर्टाने सुद्धा, सर काय म्हणणं आहे तुमचं सांगा.
आहे आता की काय?
थोडं अंतर द्या. काढायच्या काढायच्या काढायच्या, सर्व गाड्या काढायच्या. सरकारकडनं जी सकाळी तुम्हाला जी नोटीस आपल्याला मिळालेली आहे त्याची जी कॉपी आहे, ज्याच्यामध्ये आज आता हे जी लेटर आलेलं आहे ते महाराष्ट्र शासनाच्या पोलीस विभागाकडनं आलेलं आहे. काल आम्हाला कोर्टाची ऑर्डर देण्यात आली होती आणि आता जी आहे ती आता पोलिसांनी आम्हाला नोटीस बजावलेली आहे आणि त्यांचं म्हणणं असं आहे की जे ॲप्लिकेशन्स आम्ही केलेले होते तारीख 29 तारखेनंतरचे ते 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 त्याची परवानगी ते नाकारत आहेत आणि त्यासाठी त्यांनी सांगितलंय की तुम्ही मैदान आता हे खाली करा, अशा प्रकारचं त्यांनी आम्हाला नोटीस बजावलेली आहे. आजूबाजूचा जर परिसर जर बघाल तुम्ही तर सर्व बाकीचा परिसर आम्ही कालपासूनच रात्री खाली केलेला आहे. कोर्टाने जे निर्देश दिले होते की रस्ते मोकळे करा, ते रस्ते मोकळे केलेले आहेत. अडथळे आम्ही दूर केलेले आहेत त्याच्यामधले. त्यामुळे तुम्ही बघाल की सर्व ठिकाणी बाकीच्या गाड्या या मुंबईच्या बाहेर आम्ही काढलेल्या आहेत. काल रात्रीपासून ही प्रक्रिया सुरू आहे.
नाही, ही जी नोटीस आहे ही या मैदानासंदर्भामधली आहे. कोर्टामध्ये आज दुपारी 1 वाजता आपलं मॅटर लागत आहेत. आमचे जे ॲडव्होकेट आहेत त्याच्यामध्ये आशिष गायकवाड असतील, दुबे पाटील असतील, टेकाळे साहेब असतील, श्रीराम पिंगळे असतील, अभिजित पाटील असतील, सतीश माने शिंदे साहेब आहेत स्वतः, ते उभे राहत आहेत या संदर्भामध्ये. त्यामुळे ही जी वकिलांची टीम आहे त्याच्यामधले एखाद दोन वकील राहत असतील तर या ज्या वकिलांसोबत सर्व टीम आमची तिथे आज कोर्टामध्ये आपली बाजू मांडणार आहे.
वीरेंद्रजी, एक प्रश्न असा आहे की आता तुम्ही पुन्हा म्हणजे आज पुन्हा पोलिसांकडे पत्र देणार आहात का परवानगीसाठीचं? कारण की कालची परवानगी नाकारली, त्यामुळे आजचं आणि याच्या पुढचं नियोजन कसं असणार आहे?
आता कसं आहे की पोलिसांनी ही नोटीस बजावल्यानंतर कोर्टामध्ये आम्ही या नोटीसीच्या अगेन्स्ट दाद मागत आहोत आणि ही प्रक्रिया आहे, याच्यासाठी सर्व वकील मंडळी आमचे काम करत आहेत. मनोज दादांची जर परिस्थिती आपण बघितली तर ते एकही इंच हलवण्याच्या परिस्थितीमध्ये आता नाहीत. सतत आज 5वा दिवस त्यांचा आहे, अन्न पाण्याशिवाय ते आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जी आपली इकडची व्यवस्था आहे ती कुठे कोलमडू नये. जे आम्हाला 5000ची मर्यादा दिलेली आहे त्याच्यामध्ये आम्ही काम करतोय आणि हे सर्व करत असताना लोक समर्थनासाठी येत आहेत, त्यांनाही आम्ही सांगितलंय की कोणी गाड्या वाहनं घेऊन येणार नाहीत, अन्नाच्या वाहनं देखील मुंबईमध्ये पाठवू नका असं मी तुम्हाला याद्वारे विनंती करतो. अन्न पण पाठवू नका, पाणी पण पाठवू नका. मुबलक पाणी साठा आज आपल्याकडे आहे आणि अन्नाचा साठा देखील इथे आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचं सामग्री इथे पाठवू नका. जर सामग्री पाठवायची असेल तर ती नवी मुंबई येथे पाठवा, तिकडे आपल्याकडे गोडाऊन्स आहेत ठेवण्यासाठी. तुमच्या माध्यमातून याही सांगतो की मुंबईमध्ये कुठेही गाड्यांना अडथळा होतील अशा कुठल्याही ठिकाणी गाड्या उभ्या करू नये आणि आपले जे वकील बंधू आहेत ते सर्व आता कोर्टामध्ये ही आपली बाजू मांडतील.
आपल्यासोबत
वीरेंद्रजी, रस्त्यावर आंघोळ करणाऱ्या मराठ्यांची आम्हाला लाज वाटते असं प्रवीण दरेकर म्हणतायत.
मी त्याच्याबद्दल आता काही बोलणार नाहीये, त्याच्याबद्दल आम्ही नंतर बोलू. आता मला व्यवस्थेवरती महत्वाचं आहे, मला आगी लावायच्या धंद्यामध्ये जायचं नाहीये. माझे बांधव आहेत त्यांना मला सुखरूप कसं ठेवता येईल, आंदोलन कसं चालू ठेवता येईल, ही माझी प्राथमिकता आहे. धन्यवाद.
संजय पण काय म्हणतात?
हा.
ती नोटीस घे ना, नोटीस घे ना, नोटीस घे ना. नोटीसचे व्हिज्युअल, नोटीसचे सर, सर नोटीसचे व्हिज्युअल, वीरेंद्र सर नोटीसचे व्हिज्युअल.
तर नोटीस घेऊन मुंबई पोलीस हे आझाद मैदानामध्ये आलेले होते. Virendra Pawar आणि मनोज जरांगे यांना ही नोटीस बजावण्यात आलेली आहे आणि त्यानंतर Virendra Pawar यांनी मराठा आंदोलकांना, मराठा बांधवांना आवाहन केलेलं आहे की कोणत्याही प्रकारचा अन्नपदार्थ वगैरे हे मुंबईमध्ये पाठवू नका. सोबतच जे मुंबईमध्ये मराठा आंदोलक आहेत त्यांना देखील आवाहन करण्यात आलेलं आहे, कुठेही आपली वाहनं पार्क करू नका, जेणेकरून मुंबईकरांना त्रास होईल असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे.
धन्य.
Zee 24 Taas.